तामसा जिल्हा परिषद कन्या शाळेत रंगले बालकवी संमेलन. जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक कन्या शाळेच्या वतीने येथील सभागृहात शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या बालकवी संमेलनात इयत्ता चौथी ते सातवीतील बालकवींनी सादर केलेल्या स्वरचित कविता काव्यधारांनी उपस्थित प्रौढ रसिकही चिंब झाले. मराठी साहित्य, संस्कृती व भाषा संवर्धन तसेच विद्यार्थ्यांच्या सृजनात्मक विकासाच्या प्रमुख उद्देशाने शाळेचे सहशिक्षक तथा ज्येष्ठ कवी बालाजी कळसे, तंत्रस्नेही शिक्षक मारुती वाडवे आणि मुख्याध्यापक राजकुमार बास्टेवाड यांच्या संकल्पनेतून शनिवारी जिल्हा परिषदेच्या सांस्कृतिक सभागृहात सदरील बालकवी संमेलन पार पडले. आई, मैत्री, शिक्षक, शिक्षण तसेच निसर्ग आदी विषयांवरील एकापेक्षा एक सरस स्वरचित कविता सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी हदगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी किशनराव फोले, सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी सुधीर गोडघासे, केंद्रप्रमुख कपाटे निलेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे, सरपंच आनंदराव घंटलवार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल कंठाळे, विजय बास्टेवाड, इळेगावे, मुख्याध्यापक सोनारकर, सहशिक्षक भालेराव, शैला मळभागे, वर्षा गिरी आदी मान्यवरांसह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निमंत्रित कवी बालाजी तुमवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्राथमिक शाळेतील शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या हाती आलेल्या मोबाईलमध्ये गर्क होत असलेल्या काळात मुलांचे भावविश्व समृद्ध करणाऱ्या सदरील बालकवी संमेलनाच्या आयोजनाबद्दल आयोजकांची प्रशंसा केली. तसेच त्यांनी आपल्या दोन रचनाही सादर केल्या. त्यांनी सादर केलेल्या डंगलिक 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 लिक, शाळेला चल दोस्ता लिहायला शिक ही रचना सादर करून उदंड विद्यार्थी प्रतिसादासह उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या. मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा स्पर्धेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तळेगाव येथील जिल्हा परिषदेचे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक खिल्लारे तर दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरलेल्या दिगंबर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सोनारकर यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वित्तुदास होट्टे यांनी तर आभार धनवे यांनी मानले.